आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलंय की मोठं यश मिळवायचं असेल तर काहीतरी मोठं करावं लागेल, मोठी उडी घ्यावी लागेल, रात्रंदिवस एक करावा लागेल. पण जर मी तुम्हाला सांगितलं की हे पूर्णपणे चुकीचं आहे तर? मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघितला तर तुमच्या विचारात निश्चित खूप बदल होईल. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ते तुमचं आयुष्य बदलून टाकण्याची ताकद ठेवतं. या पुस्तकाचं नाव आहे James Clear लिखित Atomic Habits. जगभरात या पुस्तकाच्या लाखो प्रती विकल्या गेल्या आहेत आणि हे पुस्तक सांगतं की मोठ्या यशाची गुरुकिल्ली मोठ्या बदलांमध्ये नाही, तर अत्यंत छोट्या आणि न दिसणाऱ्या अशा सवयींमध्ये लपलेली असते. आज आपण बघणार आहोत की फक्त एक टक्का बदल करून तुम्ही वर्षभरात स्वतःमध्ये सुधारणा कशी करू शकता. आणि हे मी हवेत बोलत नाहीये, तर यामागे विज्ञानाचा आणि गणिताचा भक्कम आधार आहे. चला तर मग Atomic Habit या पुस्तकाच्या समरीला सुरुवात करूया. गोष्ट सुरू होते दोन हजार तीन सालापासून. ग्रेट ब्रिटनची सायकलिंग टीम जगातली सर्वात अपयशी टीम मानली जायची. एकशे वर्षात त्यांनी ऑलिम्पिकमध्ये एकही गोल्ड मेडल जिंकलं नव्हतं. सायकल बनवणाऱ्या कंपन्यांना सुद्धा भीती वाटायची की जर या टीमने आमची सायकल वापरली तर आमचं नाव खराब होईल. पण मग त्यांच्या आयुष्यात एक माणूस आला, डेव्ह ब्रेल्सफोर्ड. या कोचची विचारसरणी जगावेगळी होती. त्यांनी खेळाडूंना सांगितलं, मला तुमच्यात एकशे टक्के सुधारणा नकोय, मला फक्त एक टक्का सुधारणा हवी आहे. लोकांना वाटलं हे काय चाललंय, ऑलिम्पिक जिंकायचं आहे आणि हे एक टक्क्यावर बोलतायत. पण डेव्ह यांनी काय केलं? त्यांनी सायकलची सीट थोडी अधिक आरामदायक बनवली. एक टक्के सुधारणा. टायर्सवर अल्कोहोल लावून ग्रिप वाढवली. एक टक्के सुधारणा. एवढंच नाही तर खेळाडूंना चांगली झोप मिळावी म्हणून त्यांनी कोणती उशी आणि गादी वापरली पाहिजे यावर सुद्धा काम केलं. आणखी एक टक्के सुधारणा. त्यांनी खेळाडूंना हात धुण्याची योग्य पद्धत शिकवली, जेणेकरून ते आजारी पडू नयेत. आता तुम्ही म्हणाल, सायकलिंगचा आणि उशीचा काय संबंध? पण मित्रांनो, जेव्हा या शेकडो छोट्या छोट्या एक टक्के सुधारणांची बेरीज झाली तेव्हा काय झालं माहितीये? पुढच्या पाच वर्षात दोन हजार आठच्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये या ब्रिटिश टीमने साठ टक्के गोल्ड मेडल्स जिंकली आणि लंडन ऑलिम्पिकमध्ये त्यांनी नऊ जागतिक रेकॉर्ड तोडले. शून्यातून थेट विश्वविजेते. याला म्हणतात पॉवर ऑफ Atomic Habits.
ॲटॉमिक म्हणजे अणू, अत्यंत सूक्ष्म, डोळ्यांना न दिसणारा, पण ज्याच्यात प्रचंड ऊर्जा साठलेली असते. आणि हॅबिट्स म्हणजे सवय. आपल्या आयुष्यातही असंच होतं. आपण दोन दिवस जिममध्ये जातो आणि आरशात बघतो, बॉडी बनली का? आपण दोन दिवस इंग्रजीचा अभ्यास करतो आणि म्हणतो, मला अजूनही बोलता येत नाही. आपण निराश होतो आणि सोडून देतो. लेखक याला निराशेची दरी म्हणतात. तुम्ही बांबूचं झाड बघितलंय? तुम्ही बांबूचं बी जमिनीत पेरता, त्याला पाणी देता. एक वर्ष काहीच दिसत नाही. दुसरं वर्ष काहीच नाही. पाच वर्ष तुम्ही त्याची काळजी घेता, पण जमिनीच्या वर साधं रोप सुद्धा दिसत नाही. लोक तुम्हाला वेडा म्हणतील. पण पाच वर्षानंतर अचानक फक्त सहा आठवड्यात ते झाड नव्वद फूट उंच वाढतं. मग प्रश्न असा आहे की ते झाड सहा आठवड्यात वाढलं का? नाही. ते पाच वर्ष आणि सहा आठवडे वाढत होतं. ती पाच वर्ष ते जमिनीच्या खाली आपली मुळं घट्ट करत होतं. जर त्या पाच वर्षात तुम्ही पाणी देणं थांबवलं असतं, तर ते झाड कधीच वाढलं नसतं. आपल्या सवयींचंही तसंच असतं. सुरुवातीला काहीच फरक दिसत नाही, पण जर तुम्ही रोज स्वतःमध्ये फक्त एक टक्का सुधारणा केली, फक्त एक टक्का, तर गणितानुसार वर्षभराच्या शेवटी तुम्ही सुरुवातीपेक्षा सत्तेचा पटीने चांगले झालेले असाल. आणि जर तुम्ही रोज एक टक्का आळस केला किंवा वाईट सवय लावली, तर वर्षाच्या शेवटी तुम्ही शून्यावर असाल. आता प्रश्न येतो की हे करायचं कसं? यासाठी लेखकाने चार सोपे नियम सांगितले आहेत.
नियम पहिला, मेक it obvious. नियम दुसरा, मेक it attractive. नियम तिसरा, मेक it easy. नियम चौथा, मेक it satisfying.
सवयी बदलताना आपण नेहमी एक मोठी चूक करतो. आपण काय मिळवायचं आहे, आउटकम, यावर फोकस करतो, पण आपण कोण आहोत, आयडेंटिटी, याकडे दुर्लक्ष करतो. आपण थोडंसं सोप्या भाषेत हे समजून घेऊ. समजा दोन मित्र आहेत, रमेश आणि सुरेश. दोघेही सिगरेट सोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही रमेशला सिगरेट ऑफर केली. रमेश म्हणतो, नाही रे, नको, मी सिगरेट सोडायचा प्रयत्न करतोय. ऐकायला हे बरोबर वाटतं, पण या वाक्याचा अर्थ असा आहे की रमेश अजूनही स्वतःला स्मोकर मानतोय, जो काहीतरी जबरदस्तीने सोडायचा प्रयत्न करतोय. त्याच्या मनात अजूनही सिगरेटची ओढ आहे. आता सुरेशकडे बघा. तुम्ही त्याला सिगरेट दिली. सुरेश म्हणतो, नाही, मी सिगरेट पीत नाही.
छोटासा फरक आहे, पण अर्थ खूप मोठा आहे. सुरेशने स्वतःला सिगरेट न पिणारा म्हणून स्वीकारला आहे. त्याची ओळख, आयडेंटिटी बदलली आहे. James Clear म्हणतात, खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा तुमची ओळख बदलते. आपण अनेकदा म्हणतो, मला दहा किलो वजन कमी करायचं आहे. हे चुकीचं आहे. तुमचं ध्येय वजन कमी करणे हे नसावं, तर एक आरोग्यदायी व्यक्ती बनणे हे असावं. जेव्हा तुम्ही स्वतःला हेल्दी पर्सन म्हणून ओळखायला लागता, तेव्हा तुम्ही आपोआप विचार करता, एका हेल्दी माणसाने आता पिझ्झा खाल्ला असता की सॅलड? आणि मग निर्णय घेणे सोपे होते. तुम्हाला पुस्तकं वाचायची सवय लावायची असेल तर मला
पुस्तक वाचायचं आहे असं म्हणू नका. मी एक वाचक आहे असं म्हणा. जेव्हा तुमची ओळख बदलते, तेव्हा सवयी आपोआप बदलतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं आहे की का बदलायचं आहे. आता प्रश्न उरतो की या सवयी प्रत्यक्षात आणायच्या कशा? त्यासाठी लेखकाने जे चार नियम दिले आहेत ते आपण सखोलपणे जाणून घेऊया. पहिला नियम, मेक it obvious, म्हणजेच स्पष्ट करा. आपल्या मेंदूला एक सवय असते, ऑटो पायलट मोडवर काम करायची. सकाळी उठल्यावर ब्रश करणं, चहा बनवणं, यासाठी आपण विचार करतो का? नाही, हे आपोआप होतं. पण जेव्हा आपल्याला नवीन सवय लावायची असते, तेव्हा हाच ऑटो पायलट मोड आपल्याला नडतो. जपानमध्ये रेल्वे ड्रायव्हर्स एक गंमतशीर गोष्ट करतात. ते प्रत्येक सिग्नलला बघून बोटानं इशारा करतात आणि मोठ्यानं ओरडतात, सिग्नल ग्रीन आहे किंवा स्पीड साठ आहे. याला म्हणतात पॉइंटिंग अँड कॉलिंग. हे ऐकायला बालिश वाटेल, पण यामुळे त्यांच्या चुका पंच्याऐंशी टक्के कमी झाल्या आहेत. का? कारण जेव्हा ते मोठ्यानं बोलतात, तेव्हा ते ऑटो पायलटमधून बाहेर येतात आणि त्यांना जाणीव, अवेअरनेस होते. तुम्हालाही हेच करायचं आहे. तुमच्या सवयींची एक यादी, हॅबिट स्कोअर कार्ड बनवा आणि बघा तुमचा वेळ नक्की कुठे जातोय. आता नवीन सवय लावण्यासाठी सर्वात पॉवरफुल टेक्निक, हॅबिट स्टॅकिंग, सवयींची साखळी जोडणे. आपल्या दिवसात अशा अनेक सवयी आहेत ज्या आपण न चुकता करतो. सकाळी उठणे, दात घासणे, आंघोळ करणे. नवीन सवय लावण्यासाठी वेगळा वेळ शोधू नका. तिला जुन्या सवयीला जोडून टाका. याचा फॉर्म्युला आहे, मी जुनी सवय केल्यावर लगेच नवीन सवय करेन. आपण आपल्या दैनंदिन आयुष्यातील काही उदाहरणं बघूया. एक, मी सकाळी तुळशीला पाणी घातल्यावर लगेच पाच मिनिटे प्राणायाम करेन. दोन, मी ऑफिसमधून घरी आल्यावर आणि शूज काढल्यावर लगेच मोबाईल चार्जिंगला लावून अर्धा तास मुलांशी बोलेन.
तीन, मी रात्री जेवण झाल्यावर लगेच आपली उष्ट्या ताटांची जागा स्वच्छ करेन. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा जुनी सवय ही नवीन सवयीसाठी एक इशारा, क्यू बनते. आणि यातला आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे तुमचं वातावरण, एन्व्हायरमेंट. तुम्हाला काय वाटतं, लोक डायटिंग करताना फेल का होतात? इच्छाशक्ती कमी असते म्हणून? नाही, त्यांचं वातावरण त्यांना हरवतं. जर तुमच्या डायनिंग टेबलवर फरसाण, बिस्किटं आणि लाडू असतील तर तुम्ही ते खाणारच. James Clear म्हणतात, "Motivation is overrated, environment matters more." तुम्हाला पाणी जास्त प्यायचं आहे? पाण्याची बाटली भरून डोळ्यासमोर टेबलावर ठेवा. तुम्हाला औषधं वेळेवर घ्यायची आहेत? औषधाची डबी टिफिनच्या बाजूला ठेवा. आणि जर वाईट सवय मोडायची असेल तर ती अदृश्य करा. मोबाईलचं व्यसन कमी करायचंय? फोन दुसऱ्या खोलीत ठेवा. टीव्ही कमी बघायचा आहे? रिमोट लपवून ठेवा. लक्षात ठेवा, दिसलं तरच आपण करू. त्यामुळे चांगल्या सवयी डोळ्यासमोर ठेवा आणि वाईट सवयी लपवून ठेवा. आकर्षणाचे नियम आणि डोपामाइन. आता आपण ॲटॉमिक हॅबिट्समधला दुसरा आणि अतिशय रंजक नियम बघणार आहोत, Make it attractive. सवय आकर्षक करा. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की गुलाबजाम किंवा वडापाव बघितल्यावर आपल्या तोंडाला पाणी का सुटतं? किंवा मोबाईलच्या नोटिफिकेशनचा आवाज आला की हात आपोआप तिकडे का जातो? याचं उत्तर आहे आपल्या मेंदूतला एक केमिकल, डोपामाइन. डोपामाइन म्हणजे आनंदाचं केमिकल. आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट मिळणार असते तेव्हा हे केमिकल मेंदूत रिलीज होतं आणि आपल्याला ती गोष्ट करण्याची ओढ, क्रेविंग लागते. जर आपल्याला चांगली सवय लावायची असेल तर आपल्याला ती अट्रॅक्टिव्ह म्हणजेच आकर्षक बनवावी लागेल. ते कसं करायचं? यासाठी एक भारी टेक्निक आहे, टेम्पटेशन बंडलिंग. म्हणजे काय? तर जी गोष्ट तुम्हाला करायला आवडते आणि जी गोष्ट तुम्हाला करावी लागते पण आवडत नाही, या दोघांना जोडून टाका. समजा तुम्हाला तारक मेहता का उलटा चष्मा किंवा महाराष्ट्राची हास्य जत्रा बघायला खूप आवडतं, पण कपड्यांच्या घड्या घालायला कंटाळा येतो. मग स्वतःला एक नियम घालून द्या, मी टीव्ही फक्त तेव्हाच लावेन जेव्हा मी कपड्यांच्या घड्या घालेन.
किंवा मी माझ्या आवडत्या चॅनल नॉलेज मराठीचा नवीन पॉडकास्ट फक्त तेव्हाच ऐकेन जेव्हा मी जिममध्ये असेन किंवा वॉकिंगला जाईन.
थोडीशी गंमत केली. परंतु यामुळे काय होतं? जी गोष्ट कंटाळवाणी होती, व्यायाम किंवा काम, तिला आता एका बक्षिसाची जोड मिळाली आहे. तुम्हाला व्यायामाची ओढ लागेल, कारण त्यासोबत तुम्हाला तुमचं आवडतं काम करायला मिळणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संगतीचा परिणाम. आपल्या सवयींवर सर्वात जास्त परिणाम कोणाचा होतो? आपल्या आजूबाजूच्या लोकांचा. जर तुमचे मित्र केवळ उथळपणा करत असतील, जर तुम्ही जास्त प्रोडक्टिव्हिटीवर चर्चा न करता फक्त गॉसिप्स अँड ऑल यांवर भर द्याल, तर तुमचा वेळ केवळ वाया जाणार आणि हळूहळू हीच सवय तुम्हाला चिटकून राहील. पण जर तुम्ही अशा ग्रुपमध्ये गेलात जिथे तुमचे मित्र ते रोज सकाळी व्यायाम करायला जातात, नवीन संकल्पना शोधतात, इतर लोक काय चूक करताय हे बघण्यापेक्षा आपण स्वतःसाठी काय चांगलं करायला हवं याचा विचार जास्त करतात आणि यांवर चर्चा करतात, तर साहजिकच अशा वातावरणात राहिल्यामुळे तुमच्यात खूप फायदेशीर बदल घडेल. त्यामुळे अशा लोकांमध्ये राहा ज्यांच्या सवयी तुम्हाला तुमच्यात उतरवायच्या आहेत, कारण माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे आणि आपल्याला कळपात राहायला आवडतं. Atomic Habits सिरीजच्या चौथ्या भागात आपण आलो आहोत. हा नियम माझा सर्वात आवडता आहे. मेक it easy, म्हणजेच सवय सोपी करा. आपण माणसं जन्मतःच थोडे आळशी असतो आणि त्यात काहीच गैर नाही. आपला मेंदू नेहमी असा मार्ग शोधतो जिथे कमीत कमी ऊर्जा खर्च होईल. यालाच लॉ ऑफ लीस्ट एफर्ट म्हणतात. तुम्ही बघितलंय की हल्ली लोक तासन तास मोबाईलवर का असतात? कारण ते सोपं आहे, फक्त बोटं फिरवायची आहेत. आणि लोक जिममध्ये का जात नाहीत? कारण तिथे जाण्यासाठी तयारी करणं हे मोठं काम वाटतं. जर तुम्हाला चांगली सवय लावायची असेल तर ती इतकी सोपी करा की ती न करण्यापेक्षा करणं जास्त सोपं वाटलं पाहिजे. याला म्हणतात फ्रिक्शन, घर्षण कमी करणे. जर तुम्हाला सकाळी जिमला जायचा कंटाळा येत असेल तर रात्रीच तुमचे जिमचे कपडे, शूज आणि पाण्याची बाटली काढून बेडच्या बाजूला ठेवा. सकाळी उठल्यावर विचार करायची गरजच नाही. कपडे समोर आहेत, घाला आणि निघा. डाएट करायचा जर तुम्ही विचार करताय तर फळे धुवून, कापून, डब्यात भरून फ्रीजमध्ये समोर ठेवा. भूक लागली की बिस्किट शोधण्यापेक्षा फळ खाणं जास्त सोपं होईल. उलट जर वाईट सवय सोडायची असेल तर फ्रिक्शन वाढवा. सोशल मीडियाचं व्यसन कमी करायचंय? ॲप्स डिलीट करा.
प्रत्येक वेळी लॉग इन करावं लागेल असा अवघड पासवर्ड ठेवा.
फोन दुसऱ्या खोलीत चार्जिंगला लावा. जेवढे अडथळे जास्त, तेवढी सवय सुटण्याची शक्यता जास्त.
आता एक जादूची technique, the two minute rule. James Clear म्हणतात, कोणतीही नवीन सवय सुरू करताना ती दोन मिनिटापेक्षा कमी वेळेत झाली पाहिजे. तुम्ही म्हणाल, अरे पण दोन मिनिटात काय होणार? मला तर अर्धा तास व्यायाम करायचा आहे. लक्षात घ्या, आपली चूक इथेच होते. आपण पहिल्याच दिवशी डोंगर फोडायला जातो. सुरुवातीला परफेक्ट करण्यापेक्षा प्रेझेंट राहणं महत्त्वाचं आहे. रोज पाच किलोमीटर धावणे या विचारला बदलून फक्त बुटांची लेस बांधून घराबाहेर पडा. तीस मिनिटं योगासन करायचं असेल तर फक्त जमिनीवर मॅट टाका आणि शांतपणे बसून स्वतःच्या आत बघा. तुम्हाला फक्त सुरुवात करायची आहे. एकदा का तुम्ही बुटांची लेस बांधली की तुम्ही धावायला जालच. एकदा मॅट अंथरली की तुम्ही दोन सूर्यनमस्कार तरी घालाल. आधी सवय लावा, मग ती वाढवा. मित्रांनो, आपण आता शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. चौथा नियम आहे, मेक it satisfying. समाधानकारक करा. आपल्या मेंदूचा एक साधा नियम आहे, जी गोष्ट केल्यावर मजा येते ती आपण पुन्हा करतो आणि जी केल्यावर त्रास होतो ती आपण टाळतो. पण गंमत अशी आहे की वाईट सवयींचं बक्षीस लगेच मिळतं. जेव्हा तुम्ही जंक फूड खाता तेव्हा तुमचं
तोंड चवदार पडतं, पण त्याचे दुष्परिणाम नंतर भोगावे लागतात.
उलट चांगल्या सवयींचा त्रास लगेच होतो. तुम्ही कधी अनुभवलं असेल, जेव्हा तुम्ही व्यायाम करण्याची सुरुवात करता तेव्हा सुरुवातीचे काही दिवस तुमचं अंग दुखायला लागतं, पण त्याचं बक्षीस आपल्याला खूप उशिरा मिळतं. आपल्या मेंदूला उशिरा मिळणाऱ्या बक्षिसाची किंमत नसते. त्याला आत्ता काय मिळणार यात रस असतो. त्यामुळे चांगल्या सवयी टिकवण्यासाठी आपल्याला त्याला तात्काळ बक्षीस द्यावं लागेल. कसं? समजा तुम्हाला पैसे वाचवायची सवय लावायची आहे. पैसे वाचवणं बोरिंग असू शकते, पण जेव्हाही तुम्ही बाहेर खाणं टाळाल आणि घरी जेवाल तेव्हा वाचलेले पाचशे रुपये एका पारदर्शक बरणीत टाका. त्या बरणीवर लिहा, माझी ड्रीम बाईक किंवा फिरायला जाण्यासाठी. जेव्हा तुम्ही त्या नोटा साचताना बघता तेव्हा तुम्हाला लगेच समाधान मिळतं. हे समाधान तुम्हाला पुढच्या वेळी पण पैसे वाचवायला प्रोत्साहन देईल. यासाठी सर्वात भारी टेक्निक कोणती? Habit tracker. एक साधं कॅलेंडर घ्या. ज्या दिवशी तुम्ही व्यायाम कराल किंवा अभ्यास कराल त्या तारखेवर एक मोठी लाल फुली मारा.
दोन तीन दिवसांनी त्या फुल्यांची एक साखळी तयार होईल. आता इथून पुढं तुमचं एकच ध्येय आहे, Don't break the chain. पण कधीतरी साखळी तुटणारच. आपण माणूस आहोत, रोबोट नाही. आपण आजारी पडू शकतो किंवा घरी पाहुणे येऊ शकतात. तेव्हा काय करायचं? सोडून द्यायचं का? नाही. जेम्स क्लिअरचा एक गोल्डन रूल आहे, Never miss twice. एखाद्या दिवशी व्यायाम चुकला, हरकत नाही, पण दुसऱ्या दिवशी काहीही करून व्यायाम झालाच पाहिजे. एक चूक तुमची सवय बिघडवत नाही, पण सलग दुसरी चूक ही नवीन सवय सुरू करते. यशस्वी माणसं चुका करत नाहीत असं नाही, पण ते लगेच ट्रॅकवर परत येतात. सवय लागल्यानंतर ती कंटाळवाणी होऊ शकते. गोल्डीलॉक्स नियम सांगतो की मानवी मेंदूला तेव्हाच सर्वात जास्त प्रेरणा मिळते जेव्हा कार्य हे आपल्या क्षमतेच्या सीमेवर असते. खूप सोपे काम केले तर कंटाळा येतो, खूप अवघड केले तर नैराश्य येते. जस्ट राईट, अगदी योग्य आव्हान स्वीकारणे गरजेचे आहे. टेनिस खेळताना लहान मुलाशी खेळलात तर कंटाळा येईल आणि रॉजर फेडररशी खेळलात तर हरण्याची भीती वाटेल. पण आपल्या बरोबरीच्या खेळाडूशी खेळताना खरी मजा येते. सवयींमध्ये सुधारणा करत राहणे हेच यामागचे गुपित आहे. तर मित्रांनो, आज आपण Atomic Habits या पुस्तकातून काय शिकलो? यशासाठी मोठी क्रांती करण्याची गरज नाही, गरज आहे ती छोट्या सवयींची. आपण हे चार नियम बघितले. एक, स्पष्ट करा, Make it obvious. सवयीची वेळ आणि जागा फिक्स करा, Pointing and calling, habit stacking. दोन, आकर्षक करा, Make it attractive. आवडत्या गोष्टीशी जोडा, टेम्पटेशन बंडलिंग. तीन, सोपे करा, Make it easy. अडथळे दूर करा आणि दोन मिनिटांच्या नियमाने सुरुवात करा. चार, समाधानकारक करा, Make it satisfying. Tracker वापरा आणि
साखळी तोडू नका.
हे पुस्तक फक्त माहिती देण्यासाठी नाही, तर कृती करण्यासाठी आहे. आजच एक कागद घ्या, तुमची एक वाईट सवय आणि एक चांगली सवय निवडा आणि हे चार नियम त्यावर लागू करा. सुरुवातीला काहीच फरक दिसणार नाही, पण लक्षात ठेवा, बांबूचं झाड पाच वर्ष जमिनीखाली वाढतं आणि मग सहा आठवड्यात आकाशाला भिडतं.
तुमचाही ब्रेक थ्रू मोमेंट नक्की येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या सवयी बदलायच्या आहेत तेही लिहा. अशाच उत्तम पुस्तकांची समरी मराठीत ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चांगलं वाचलं तरच महाराष्ट्र वाचेल आणि वाढेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत रहा आणि सवयी घडवत रहा. धन्यवाद.